कारण चालकपदाचे जे ग्राउंड संपलेले आहे आणि तुम्ही तुमच्या कॅटेगरीनुसार बघू शकता. येथे तुम्हाला तुमचा कट ऑफ लागलेला आहे. तुम्ही बघू शकता ओपनचं 47 लागलेलं आहे, ओपन वुमन लागलेले आहे 43. तर तुम्ही बघू शकता ST, SC, VJ, NTD, NTB, NTC, NTD, SBC, OBC, HBC, EWS आणि ओपन. तुमच्या कॅटेगरीनुसार तुम्ही तुमचा कट ऑफ बघू शकता. आणि लेखीसाठी पात्र लागलेल्या उमेदवारांची यासोबतच यादी जोडलेली आहे. तुम्ही टेलिग्रामवर बघू शकता. टेलिग्रामवर आपल्याला कोणत्या पण चॅनलवर तुम्हाला भेटून जाईल. तुम्ही त्यानुसार तुम्ही बघू शकता. आणि ड्रायव्हिंग टेस्टची मित्रांनो चांगलीची चांगली तुम्ही तयारी करा. यासाठी तुम्ही खाली बघू शकता, येथे लेखीसाठी पात्र उमेदवारांची यादी लागलेली आहे. तर लेखी म्हणजे याच्या आधी तुमची कौशल्य चाचणी होणार ड्रायव्हिंग टेस्टसाठी. ज्या या कौशल्य चाचणीमध्ये जे विद्यार्थी कमीत कमी 20 गुण तुम्हाला ड्रायव्हिंग टेस्टमध्ये घ्यायचे आहे मित्रांनो. तुम्ही 20 गुण ड्रायव्हिंग टेस्टमध्ये घेतल्यानंतर तुम्ही लेखीला पात्र होऊ शकतात. ही कौशल्य चाचणीसाठी म्हणजे ड्रायव्हिंग टेस्टसाठी. आणि ज्या मित्रांनी अजून प्रॅक्टिस केलेली नसेल मित्रांनो, सगळे प्रॅक्टिस करा व्यवस्थित. जसं होत असेल तेवढं ॲडजस्ट करा, क्लास लावा. आणि चढ, पॅरलल पार्किंग, 8 HC तुम्हाला सगळं व्यवस्थित इथे प्रॅक्टिस करायची आहे. तुम्ही प्रॅक्टिस करून घ्या, कारण लवकरात लवकर 5-6 दिवसात म्हणजे कमीत कमी 8 दिवसात तुमची येथे चालकसाठी होणारी कौशल्य चाचणी तुम्ही हॉल तिकीट जे सगळ्यांचे जनरेट होणार आहे. तरी सगळ्यांनी चांगली म्हणजे चांगली म्हणजे खूप चांगली तयारी करायची. असं नाही की तुम्ही आज करू उद्या करू, त्यानुसार तुम्हाला खूप अवघड तेथे कौशल्य चाचणी तुम्हाला जाणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना म्हणजे वाहन चालवण्यासाठी कोणतीही अडचण येत नाही आणि त्यांनी म्हणजे कंपल्सरी चालवतात त्यांना काही इश्यू नाही. पण जे विद्यार्थी नवीन आहे त्यांनी आत्ताच लायसन काढले किंवा मागच्या भरतीत लायसन काढलं आणि याच्या आधी कधी तयारी केली नसेल, तुम्ही चांगली तयारी करा. कमीत कमी तुम्ही चढाची चांगली तयारी करा. व्हॅनमध्ये तुम्हाला चढसाठी 10 मार्क आणि बोलेरो व्हॅनसाठी 10 मार्क, म्हणजे तुम्ही जर हा इव्हेंट आउट ऑफ मारला तरी तुम्हाला इथे 20 मार्क पडतात आणि यामध्ये तुमची पासिंग आरामात होते. आणि त्याच्यानंतर HC parallel parking, सीचं थोडं व्हॅनचं असतं ते आपल्याला ते पॉवर स्टेअरिंग आणि विदाऊट स्टेअरिंगचं थोडं अवघड जातं. त्यानुसार तुम्ही चांगली तयारी करा. तुम्हाला सगळ्यात सोपं म्हणजे इथे चढ जाणार, तुम्हाला 20 पैकी 20 इथे मार्क भेटायचे चान्सेस सगळ्यात जास्त चढमध्ये. त्यामध्ये तुम्हाला आणि तुम्हाला काही चढ HC 8 यानुसार तुम्हाला व्हिडिओ बघायचे आपल्या चॅनलवर मी अपलोड केलेले तुम्ही बघू शकता. त्यानुसार तुम्हाला त्यानुसार कसे वाहन चालवण्यात तुम्हाला मदत होईल थोडीफार, त्यानुसार तुम्ही बघू शकता. आणि तुमचं कमीत कमी 8 एक दिवसात तुमचं कौशल्य चाचणीसाठी हॉल तिकीट आता सगळ्यांचे जनरेट होणार आहे. जनरेट झाल्याच्यानंतर प्रत्येकाला तिथं कौशल्य चाचणीसाठी जायचं आहे आणि तुम्हाला लवकरात लवकर चांगली प्रॅक्टिस करून घ्यायची आहे. तर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही मला कमेंट करू शकता. अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करून ऑलवर सिलेक्ट करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद सगळ्यांचे मनापासून.